नमस्कार, मी Vijaya Waman. आरोप प्रत्यारोप, संवेदनशीलता, सहानुभूती आणि या सगळ्या गोष्टींना जर सोडून प्रॅक्टिकली जर महाराष्ट्राच्या विकासाचा विचार करायचा ठरला तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी खरोखर त्या लेवलची कामगिरी करून दाखवली आहे. आरोप प्रत्यारोप आणि राजकारणाविरहित मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी 2.5 वर्षांमध्ये स्वतःची इमेज एक हाय लेवलला नेली आहे, ही गोष्ट मान्य करावीच लागेल. राजकीय विश्लेषक तर हे सुद्धा सांगतात, आतापर्यंत महाराष्ट्रात आणि देशात जे काही मुख्यमंत्री होऊन गेले या सर्व मुख्यमंत्र्यांच्या तुलनेत एकनाथ शिंदे हे वरचढ ठरलेले आहेत. प्रॅक्टिकली बोलायचं तर हा विषय आजचा शेवटपर्यंत पहा. सध्या राज्यामध्ये योजनांचा जो सपाटा सुरू आहे ते पाहून शेतकऱ्यांना खरोखर मजूर का मिळत नाही या प्रश्नाचं कोडं उलगडतंय. अगदी घरातल्या रेशनपासून ते गॅस सिलेंडरपर्यंत, शिक्षणापासून ते रोजगारापर्यंत, गर्भधारणेपासून ते डिलिव्हरीपर्यंत या सर्वच प्रक्रियांमध्ये राज्य शासन विविध योजनांच्या माध्यमातून लाभ देताना दिसतंय. राज्यात आतापर्यंत होऊन गेलेल्या अनेक मुख्यमंत्र्यांच्या तुलनेत विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या अवघ्या 2.5 वर्षांच्या कार्यकाळात अनेक छोट्या मोठ्या अशा तब्बल 600 योजना राबवल्या. राज्यात एवढ्या योजना राबवणारे कदाचित मुख्यमंत्री शिंदे एकमेवच ठरतील. कोरोना काळात तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी माझे कुटुंब माझी जबाबदारी या टॅगलाईन खाली कोरोनापासून स्वतःच्या कुटुंबियांचे रक्षण करण्याचा सल्ला दिला होता. परंतु खऱ्या अर्थानं आत्ताच्या योजनांची स्थिती पाहिली तर तुमचे कुटुंब मुख्यमंत्र्यांची जबाबदारी असं गमतीनं म्हणायला हरकत नाही. दुसरीकडे राज्यात सध्या मुख्यमंत्र्यांच्या नावानं शेकडो योजना सुरू असल्या तरी यातून वेळोवेळी राज्याच्या आर्थिक स्थितीबाबतही बोललं जातं. विधानसभेच्या तोंडावर राज्य सरकारने खिशात पैसे नसतानाही योजनांचा धडाका लावल्याची टीका विरोधक करतात. राज्यात मैलाचा दगड ठरणाऱ्या योजना कोणत्या आणि राज्य सरकार याचा आर्थिक भार कसा पेलणार याचाच आढावा सविस्तरपणे पाहूयात. लोकसभा निवडणुकीच्या निकालात अपेक्षित यश न मिळालेल्या महायुती सरकारने आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अर्थसंकल्पात कोट्यवधी रुपयांच्या लोकप्रिय योजना सुरू केल्या. या योजनांसाठी सरकारी तिजोरीवरती सुमारे 80,000 कोटींचा बोजा पडेल असा अंदाज वर्तवला जातोय. तर या योजनांच्या प्रसिद्धीसाठी 270 कोटी रुपये मंजूर केले. परंतु निवडणुकीच्या तोंडावर आणलेल्या या आकर्षक योजनांनंतर राज्यामध्ये इतर चालू योजना आणि जमा खर्चाचे गणित बिघडण्याची शक्यता तज्ज्ञांकडून वर्तवली जाते. या योजनांमुळे राज्याचं आर्थिक गणित बिघडतील अशा अफवाही आहेत आणि विरोधही जो आहे तोही दिसून येतोय. मात्र प्रत्यक्षात नियोजन करूनच या योजना आणल्या गेलेल्या आहेत असं महायुती सरकारने स्पष्ट केलेलं आहे. युती सरकारकडून सध्या विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने आपल्या योजनांचा प्रचार आणि प्रसार युद्ध पातळीवरती केला जातोय. त्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या राज्यभरामध्ये सभा सुरू आहेत.
परंतु कोट्यावधी रुपयांच्या योजनांसाठी लागणारे अतिरिक्त पैसे सरकार आणणार कुठून, असा प्रश्न विरोधक विचारतात. युती सरकारने जून 2024 मध्ये राज्याचा अर्थसंकल्प जाहीर केला आणि यात अनेक मोठ्या घोषणा करण्यात आल्या. या योजनांसाठी सरकारने कोट्यावधी रुपयांची तरतूद देखील केली, ज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या योजनेसाठी प्रति वर्षासाठी 46,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. 21 ते 60चा वयोगटातील महिलांसाठी ही योजना असणार आहे. या अंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपये मिळतात. दुसरी योजना मुलींसाठी मोफत उच्च शिक्षण योजना. मागासवर्गीय आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील विद्यार्थिनींना 100% शुल्कांची प्रतिपूर्ती जी आहे ती केली जाणार आहे. यासाठी वर्षाला 2000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. या सगळ्या घडामोडींमध्ये महत्त्वाची तिसरी योजना म्हणजे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना. या योजनेसाठी प्रतिवर्षासाठी 10,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. या अंतर्गत पात्र विद्यार्थ्यांना 6,000 ते 10,000 रुपयांपर्यंत मदत दिली जाणार आहे. पुढील योजना आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. या अंतर्गत सुमारे 52 लाख कुटुंबांना वर्षातून 3 गॅस सिलेंडर मोफत दिले जाणार आहे. पुढील योजना आहे मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना. या अंतर्गत 7.5 अश्वशक्तीपर्यंत शेती पंपांचा वापर करणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना मोफत वीज दिली जाणार आहे. सुमारे 44 लाख शेतकऱ्यांना याचा फायदा होणार असल्याचा अंदाज आहे. यासाठी 14,761 कोटी रुपयांचं अनुदान खर्च अपेक्षित आहे. पुढील योजना आहे गाव तिथे गोदाम योजना. या अंतर्गत गाव पातळीवर शेतमालासाठी गोदाम उभारले जाणार आहेत. यासाठी बजेटमध्ये 341 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. पुढील योजना आहे मुख्यमंत्री मोफत तीर्थक्षेत्र दर्शन योजना. योजनेअंतर्गत राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना राज्यासह देशातील एकूण 139 तीर्थक्षेत्रांचं मोफत दर्शन घेता येणार आहे. पुढील योजना आहे मुख्यमंत्री वयोश्री योजना. या अंतर्गत पात्र ज्येष्ठ नागरिकांना वर्षाला वैद्यकीय उपचारांसाठी 3000 रुपये दिले जाणार आहेत. यासाठी सरकारने 480 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. पुढील योजना आहे लेक लाडकी योजना. पिवळ्या आणि केशरी रेशन कार्ड धारकांसाठी ही योजना असून या अंतर्गत मुलींच्या जन्मानंतर 5000 रुपये, 6 वर्षांची झाल्यानंतर 4000 रुपये, सहावीत गेल्यानंतर 6000 रुपये, 11वीत गेल्यानंतर 8000 आणि 18 वर्षांची झाल्यानंतर 75,000 रुपये दिले जाणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं व्यक्तिमत्व पाहता ते सर्वसामान्य जनतेमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये रमणारे नेते म्हणून ओळखले जातात. आपल्या या स्वभावाला साजेशी वर्तणूक त्यांनी ठेवलेली आहे. जसं मी सुरुवातीला सांगितलं, एकनाथ शिंदे किती डॅमेज झाले, त्यांच्यावरती किती आरोप प्रत्यारोप झाले, या सगळ्या गोष्टी राजकारणातून घडल्या असल्या तरी मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेंनी 100% स्वतःवरती एक चांगला शिक्का मारून घेतला. तुम्हाला काय वाटतंय? राजकारण विरहित कमेंट करा. मोठ्या प्रमाणावरती निघलेल्या पोलीस भरती असो किंवा वेगवेगळ्या भरती असो, मोठ्या प्रमाणावरती काही गोष्टींचे झालेले बदल असोत, या सगळ्या गोष्टींचा ट्रेंड बघता शिंदेंनी मुख्यमंत्री म्हणून कामगिरी कशी केली आहे, 10 पैकी किती मार्क्स द्याल? कमेंट करा. जय महाराष्ट्र.